आणि पहिलीच भवानी झालेली आहे. खतरनाक खतरनाक. तिच्यात तर जोड आलाय, जोड जोड खतरनाक. नाद नाही, जोड आहे जोड. पुढे भेटलेले आहेत, इथे आहेत, ही इथे एवढी. जय शिवराय मित्रांनो, कोकणी हरेश यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण आलो आहोत खाडीमध्ये, डायरेक्ट कोकणातल्या खाडीतून सुरुवात केली आहे व्हिडिओला. तर आता साडे अकरा वाजलेत, साडे अकराची भरती आहे. आणि पगोल्याने एक फर्स्ट व्हिडिओ आपण केली होती, पहिलीच व्हिडिओ नाईटची होती, त्यामध्ये पांड्या आणि मी दोघंच जण होतो, तेव्हा थोडी भेटली होती किरवी. आणि आता आपण आलो खास भरती, आता भरती लागले साडे अकराची आणि दोघंच जण आहोत, मी आणि माया, छोटा भाऊ आहे. आणि आता आलोत इकडे गालसूर काठीच्या खाडीत. इकडे आता भरती लागले, इकडे बघा भयानक,
इकडं इकडं भरती लागले,
इकडे पण कापलेला आहे पाय पहिलाच, इथं नाही पहिले आहे ना, पुढं आहे नाही पुढं आहे.
तेच आहे.
आणि आता पहिलीच पगोली उचलण्यासाठी आम्ही चाललोय. इथं आहे पहिलीच पगोली, धर पकड, पहिलीच पगोली बघूया भवानी काय होतंय. भवानी भवानी माता. आणि पहिलीच भवानी झालेली आहे, खतरनाक खतरनाक, एक नंबर. ही बघा, ते पाला टाक, मोठी आहे, भरपूर मोठी साईज आहे. आणि ती पण मा खतरनाक. घे पिशवी खोल, चल घे घे, अजून आपल्याला पुढं. तर आपल्याला पहिल्याच पगोलीमध्ये एकदम खतरनाक लागले आहे, मादी आहे मादी. आता बघूया नेक्स्ट दुसरी पगोली माया उचलते. माया उचलशील ना डायरेक्ट वर? दुसरी पगोली वर उचल, बघूया. आणि दुसऱ्या पगोलीत सुद्धा खतरनाक, एक नंबर. चल टाक टाक. आज भवानीच एकदम तुमच्या आशीर्वाद आशीर्वादाने एकदम कडक झालेले आहे. दुसरी पगोली पण, आता तिसरी पगोली. आणि आता तिसरी पगोली बघूया काय देत आहे. तिच्यात तर जोड आलाय, जोड जोड खतरनाक, नाद नाही, जोड आहे जोड. चलो तिसरी, आता ही चौथी.
चौथी.
आता बघूया, फ्लॅश चालू रेकॉर्ड असेल आपला. आणि ही फेल गेलेली आहे, चौथी पगोली फेल. पाचवी पगोली, आणि हा आहे मोठा मजबूत. दोन आहेत, दो नाही एकच आहे, एक आहे पण तो भरपूर मोठा आहे, उचल उचलणार नाही एवढा मोठा आहे. हा बघा हा सगळ्यात मोठा आहे गिरवा. हा बघा, त्याला आपण जाऊन देतो. त्याला घे चल.
हां.
चला आता रिटर्न. सहा पगोल्यांमध्ये किती भेटले रे? पाच सहा भेटले. सहा पगोल्यांमध्ये सहा भेटले. अजून पुढे आहेत, पण अजून इकडे आहेत ह्या साईडला, पण तिकडे पाणी अजून भरलाय नाही. पुरा घनदाट जंगल, झाडं झुडपं भरपूर आहेत. आणि आज दोघं. आता दुसरी फेरी आहे आपली, बघूया. दुसरी फेरीतली ही पहिलीच आहे. मगाशी इथं भेटली होती मोठी.
चालू नाही केला आणि दुसरी फेरी आहे.
केले चालू केले,
आता गेली.
फेल गेली रे पहिली. पाणी चालला म्हणून का का मोठा होते. ठीक आहे.
दगड होता की
असा का मरगल्ल्यासारखं
खाली ते बरोबर टाक.
काला काला
पहिलाच उचलायचा. हे वरच्यावर अस
हिरवा का आहे ना.
एकच आहे ना इकडं? मग तिकडं
अजून दोन आहे. हो नाही रे, जास्त पाणी.
इथं टाक, इथे जवळ टाक, कोपऱ्यात टाक, लांब नको जास्त करू.
आणि आता आमचा नाश्ता करायचा टाईम झाला आहे. येते वेळी आम्ही वडापाव घेऊन आलो होतो. जरा विश्रांती करतो. पाणी चढतंय अजून, बघा इकडे पाणी चढतंय. थोडी विश्रांती विश्रांती घेतो मस्त. वडापाव आले आहेत. हे बघा वडापाव कोडेकर बाबांचे. एकदाच दोन the less ते. खातो मस्त.
खाडीला खाण्याची मजाच अलग आहे. एक सोबत दोन आहेत, या तुम्ही पण. आणि आत्ताच नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि आता आम्ही परत पंधरा वीस मिनटे झाले, आता आम्ही चाललो परत पुन्हा एकदा उचलायला. हे बघा इथून जायला लागतो. आणि आमच्या इथे काही वस्तू ठेवलेल्या आहेत, इथे आहेत. इकडे रोड आहे, गाडी तिथे आहे, दिसणार नाही त्या साईडला. इथं अजून भरपूर चालायचं आहे. हे बघा ह्याच्यातून जायला लागतं, हे खाली ना असं ह्याच्यात पायाला लागतात ते थोडे छोटे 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 आहेत ते कुठे पायाला लागतात. हे बघा ह्या साईडने पायवाट आम्ही तयार केली. पूर्ण जंगल, कुठे गेला दिसत पण नाही तिकडे पुढे. चला भेटू आता डायरेक्ट पगोलीजवळ. आणि हा बघा, हा आहे ना हा वाला, आमच्याकडे याला वाला बोलतात, सुका नाही बोलत, वाला. काय काय ठिकाणी भवरा बोलतात त्याला. हे ह्याच्या आतमध्ये येऊन चांगला घेर असतं हातात. आम्ही पण आता जमवलेत, नंतर नंतर दाखवतो, घेऊन जाऊ त्या. थोडेच जमवले हो, जास्त नाही. जास्त वजन आपल्याकडे पगोले वगैरे आहेत त्याच्यामुळे वजन होईल. तरी पण हा छोटा आहे, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे आहेत ते, एवढे आहेत मोठे मोठे. चला पुढे त्याला टाकून देतो, जाईल मोठा होईल. हे बघा ह्या आहेत ना भरपूर मोठ्या मोठे आहेत, त्या पायाला लागतात इथे. हे बघा असे लाल झालेत पाय पूर्ण, लागून लागून पाय पायाच्या साली गेल्यात. असंच चालतं. सॉक्स घालायला विसरलो आम्ही, लवकर आलो ना घाई गडबडीत, त्याच्यामुळे. पहिल्याच पगडीत भेटला होता मोठा आमट्या.
खडपा.
काय ना एवढं पाणी चढते तरी, एवढा फळाला पाणी चढलं तरी किरवी का नाही? तिकडे भरले तिकडेच भेटतील. हा.
आमटे आलाय ना.
चला मित्रांनो, आता शेवटची फेरी आहे. वाजले दीड आणि आता अजून पण पाणी फुल होत नाही, एवढाच पाणी आहे. पाणी भरपूर स्लो चढतंय. आणि आता लास्ट फेरी आहे आमची. पाणी आमचं पाणी पियाचा अंदाज तो पण संपलाय. आणि आता उचलून गप चाललो, बोजा विस्तार उचलायचा, घरी जायचा. तर इथून आता सुरुवात करायची आहे, तर तिथपर्यंत आहेत. तो घर दिसतंय ना, तिथपर्यंत आहेत पगोल्या. आता ही तिसऱ्या फेरीतली पहिली पगोली उचलूया. आमट्याकडे आमट्या फास्ट खेच. आला आला.
गरम पड.
आता तरी काढ मोठा, थोडा पुढे जा, जोरात खेच. बघ आमट्या काढतो पण मोठा आमट्या एवढा काढला बघ.
चामटीच आहे,
नाही
हिरवा आहे.
आला बोल, केवढा आहे?
बरा मोठा.
का मोठा आहे. हम्म.
इकडे पण बोल हाय.
तिथं पण आहे की ह्याच्या जोडीला. केशवचे बाजारी लोका बाजारी. खतरनाक लागलाय, खतरनाक काम पच्चीस.
काम छब्बीस.
मोठा आहे
तशी पकड, अशी हात टाकून पकड.
एवढा
अरे तो काय चावणार आहे? असा नाही रे, असा पकड.
काम पोचीस करेल.
काम पंचवीस नाही करणार, अठ्ठावीस करेल. यायला येऊ दे नीट. थांब रे, चप.
काम पोचीस.
काम पंचवीस, थांब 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 थांब, पंचवीस करील. इकडनं सोडव, नाही तर माझा पंचवीस करील. हां, काम पच्चीस.
तर पाणी आलं.
चला आता आमची पॅकिंग वगैरे झालेली आहे. वाजले दोन आणि ऊन बघा याच्यामध्ये बघा.
बघा एकदा ऊन बघा. आणि ह्याच्यात बॉटल पण टाकलेली आहे.
जाऊ दे, चला घरात जाऊन दाखवू, घरी जाऊन दाखवू.
घरात बघा,
चला आता हे बघा
घरात जा.
इकडे गाडीवरती फुल. भेटू आता घरी, ऊन भरपूर लागतंय.
चला ऊन
तवा हे भाऊ भेटला का नाही?
हा इथे दिसत नाही इकडे.
भाऊ म्हणतो आता मोठे मोठे रात्री लय मोठे भेटते.
पवीन गेला येता तो
अरे ह्यो एकच भेटलाय दानक्या, बाकी पाला कसा एवढा टाकला?
खाया नकोसाठी आहे चमच घेऊन ये ग.
मारतात ना, मारतात ना ती.
चला चला वाट निघाला.
नाही, एकच भेटली. कधी गेलेलं?
धर आगे धर रे बाबा.
एवढे भेटलेले आहेत इथं आहेत, ही इथे एवढी. चला आता फायनली घरी येऊन एंड करतो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा. असाच भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.